पाठबळ मिळत राहील. आणि पाठबळ मिळालं नाही तर पाठीबळ कौतुकाची, शाबासीची थाप सातत्याने मिळत राहिली. आणि अशीच कौतुकाची थाप देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. सर्वांना विनंती, आपण जोरदार टाळ्या वाजवून सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत करूया. शरद कुलकर्णी या शिखर सर करणाऱ्या एका अवलियाचं कौतुक करण्यासाठी, ज्यानं राजकारणामधलं शिखर सर केलंय असा एक अवलिया आज या ठिकाणी उपस्थित आहे. ते आहेत अर्थातच आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. आपल्या सगळ्यांना हे माहीत असेलच की साधारण तीन साडेतीन वर्षांपूर्वी राजकीय क्षेत्रातलं एव्हरेस्ट म्हणजे अर्थातच महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे त्यांनी किती लीलया सर केलं होतं, त्याचे अनेक किस्से आपल्या सर्वांपर्यंत पोचले असतीलच. असे या क्षेत्रात म्हणजे राजकीय क्षेत्रातही शिखर सर करण्याचं कसब अंगी असणारे सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. शिंदे साहेब, आपलं मनःपूर्वक स्वागत. अमलताश बुक्सच्या वतीनं आजच्या या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे आणि त्यासाठी सन्माननीय शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या दर्शनासाठी इथं खास एक छोटीसा छोटासा चित्रफितीचा तुकडा आपण सादर करतो आहोत. मला वाटतं ते
साथ छूटा तेरा, मुश्किल सफर था मेरा, जो साथ छूटा तेरा. बर्फीले तूफान में चट्टान सा मैं खड़ा, मौसम पल पल बदला, फिर भी मैं ना रुका. उन ख्वाबों को, उन राहों को फिर से मिलने चला, फिर से मिलने चला, फिर से मिलने चला, फिर से मिलने चला, फिर से मिलने चला.
आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. शरद कुलकर्णी यांना विनंती आहे, आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असणारे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, तसंच आजचे प्रमुख वक्ते डॉक्टर उदय निरगुडकर, या संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये अत्यंत मोलाची भूमिका बजावणारे आमचे मित्र मनोज शिंदे, या सर्व मान्यवरांना आपण व्यासपीठावर घेऊन यावं. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला वंदन करून अंजली कुलकर्णी यांच्या समोर नतमस्तक होऊन दीप प्रज्वलनानं आजच्या या कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यासाठी सर्व मान्यवरांना विनंती आहे. अभिमानाची गोष्ट अशी की एव्हरेस्ट सर करत असताना जेव्हा निसर्ग देवतेची पूजा आणि प्रार्थना केली गेली तेव्हा देखील छत्रपती शिवरायांना वंदन केलं गेलं होतं. आजच्या कार्यक्रमाचा प्रारंभ देखील आपण छत्रपती शिवरायांना वंदन करून करतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचबरोबर अंजली कुलकर्णी यांना पुष्प अर्पण करून आपण त्यांचेही आशीर्वाद घेऊ. सर्व मान्यवरांना दीप प्रज्वलनाची विनंती आहे. खरं म्हणजे मंत्री महोदयांच्या आदेशाने सरकार चालतं, पण दीप प्रज्वलन हे फोटोग्राफरच्या आदेशाने चालतं.
अरे यार, फोटोग्राफर.
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया, आपण सर्व या क्षणाचे साक्षीदार होऊया. ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या सात शिखर सर केलेल्या अवलिया शरद कुलकर्णी यांच्या अनुभवांचं शब्दांकन म्हणजेच हे पुस्तक आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन आज या ठिकाणी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते होत आहे. सर्व मान्यवरांचं मनःपूर्वक स्वागत. सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आसनस्थ व्हावं. पंचावन्न मिनिटांची ही डॉक्युमेंटरी पाहत असताना मनामध्ये असा विचार आला की याच्यावरती निर्विवादपणे अतिशय सुंदर अशी एक फीचर फिल्म बनू शकते आणि जी हॉलिवूडला फाईट देऊ शकेल असा एक चित्रपट आपण बनवू शकतो. आज या ठिकाणी या प्रकाशन सोहळ्याला आवर्जून उपस्थित असणारे सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर प्रमुख वक्ते डॉक्टर उदय निरगुडकर ज्यांची या पुस्तकाला प्रस्तावना आहे, त्याचबरोबर या आयोजनामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे असे आमचे मित्र मनोज शिंदे आणि या पुस्तकाचे कर्ते धर्ते ही सात शिखर सर करणारे आपल्या सर्वांचे मित्र स्नेही शरद कुलकर्णी या सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. याचबरोबर या ठिकाणी उपस्थित तुम्हा सर्व कुलकर्णी हितचिंतकांचं देखील मनःपूर्वक स्वागत.
शरद कुलकर्णी यांना विनंती आहे, आपण सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं या प्रसंगी स्वागत करावं. या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्री रामकृष्ण नेत्रालय, त्याचे डॉक्टर नितीन देशपांडे या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुम्ही या साईडला या, या साईडला, या साईडला या ना तुम्ही.
त्यांनाही विनंती आहे, कृपया आपण मंचावरती यावं.
इकडे मागे उभे राहा त्यांच्या कुलकर्णी साहेब.
डॉक्टर नितीन देशपांडे, जोरदार टाळ्या वाजवूया आपण सन्माननीय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी. त्याचबरोबर आजचे प्रमुख वक्ते सन्माननीय डॉक्टर उदय निरगुडकर यांचं देखील मनःपूर्वक स्वागत.
बडबड नंतर करा, काम करा पहिले.
पुन्हा एकदा शरद कुलकर्णी आपल्यालाच विनंती आहे, आपण डॉक्टर उदय निरगुडकर यांचंही स्वागत करावं. खरं तर शरद कुलकर्णी यांचा हा जो प्रवास आहे, या प्रवासाची सुरुवात म्हणजे लोकांपर्यंत हा प्रवास पोहोचण्याची सुरुवात डॉक्टर उदय निरगुडकर यांनी त्यांच्या घेतलेल्या मुलाखतीपासून झाली होती आणि या पुस्तकाला देखील त्यांनी प्रस्तावना लिहून खऱ्या अर्थानं त्यांच्यावरचं आणि या सगळ्या गिर्यारोहणावरचं आपलं प्रेम व्यक्त केलंय. असे डॉक्टर उदय निरगुडकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनःपूर्वक स्वागत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर नितीन देशपांडे यांचं देखील मनःपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा शरद कुलकर्णी आपल्यालाच विनंती आहे, डॉक्टर रामकृष्ण नेत्रालयाचे डॉक्टर नितीन देशपांडे आपलं मनःपूर्वक स्वागत.
हे बघ, हे फोटो.
सात खंडातील सर्वोच्च शिखर पादाक्रांत केलेल्या प्रवासाची चित्तथरारक यशोगाथा ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाच्या प्रकाशनाचा हा जो कार्यक्रम जो भव्य दिव्य होतोय, त्याच्या आयोजनामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे असे मनोज शिंदे यांचं देखील मनःपूर्वक स्वागत.
हा त्या.
पुन्हा एकदा शरद कुलकर्णी यांनाच विनंती आहे, आपण मनोजजी शिंदे यांचंही या प्रसंगी स्वागत करावं.
दादा इकडे.
सर्व मान्यवरांना आसनस्थ होण्याची विनंती आहे आणि अधिकचा वेळ न घालवता लगेचच शरद कुलकर्णी यांना विनंती आहे, आपण.